खासदार बारणे यांच्या विक्रमी विजयाचा खोपोलीत राष्ट्रवादीचा निर्धार. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना विजयी करण्यासाठी खोपोलीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी कंबर कसली आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये सुसंवाद राखण्यासाठी आणि प्रचाराची दिशा ठरविण्यासाठी लायन्स क्लबच्या सभागृहात बुधवारी चोवीस एप्रिल रोजी सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली बैठक संपन्न झाली. यावेळी खोपोली शहरातून बारणे यांना भरभरून मतदान होईल असा विश्वास सुधाकर घारे यांनी व्यक्त केला.
त्यांना विनंती केली का भरपूर झाला, विनंती केली की आमचे खोपोली शहर तुम्हाला भरभरून प्रेम देणार, इतक्या मी सर्वांच्या साक्षीने शब्द दिले. तर आज आपल्याला सूत्रसंचालन आणि आपलं आपण केलं, आपण सांगितलं का आम्ही सर्वजण बारणे साहेबांच्या बरोबर आहे आणि बारणे साहेबांचं काम आम्ही सर्वजण करणार आहे. मग आम्ही कुणी बोलण्याची आता गरज राहिली नाही. तर आमचे सर्वांचे खोपोली शहराचे अध्यक्ष, खोपोली शहराचे प्रमुख आमचे मसूरकर साहेब आहेत. आपण जर बघितलं असेल या खोपोली शहरावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजयभाऊ अनेक वर्ष नगरपालिकेमध्ये आपण पंधरा वर्ष नगराध्यक्ष म्हणून काम केलं, अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं. येथे खोपोली शहरामध्ये काम करत असताना आपण जो खोपोली शहरावर असताना वचक असेल, आपण जे खोपोली शहरावर असताना प्रेम असेल, हे आपल्या समोर आज सगळ्यांच्या समोर साक्षीने दिसत आहे. कारण आपण काम करत असताना आपण एकदा शब्द दिला तर तो शब्द पूर्णत्वास देण्याचं काम आप्पा आणि आपले सर्व खोपोली शहराचे प्रमुख मान्यवर करत असतात. आज आमचे मंगेशदादा मागे उभे आहे, पण आजच्या बैठकीचं खरं नियोजन केलं असेल ते मनीषदादा आणि मंगेशदादांनी केलेलं आहे. आणि मंगेशदादा, मी खरंच मला मनापासून धन्यवाद देईन. इतक्या मोठ्या संख्येने आज खोपोली शहरामध्ये आपली शहराची बैठक होते आणि सर्व प्रमुख मान्यवर आपल्या या बैठकीसाठी आहे. आप्पा, आपल्याला मी आवर्जून सांगेन की आपल्या शहरामध्ये काम करत असताना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही या मतदारसंघामध्ये काम करत असताना आज आम्ही कर्जत शहर कर्जतमध्ये सुद्धा तीन जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बैठका घेतल्या. त्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही सर्वांना विनंती करून सांगितलं.
आपण सर्व सुज्ञ आहात. पेपर वाचतो, दूरदर्शन सगळे पाहतो, टी व्हीवरती. तेरा मेला आपलं मतदान आहे. आपणा सर्वांच्या वतीनं बारणे साहेब आपले उमेदवार आहेत. बारणे साहेब भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीपासून भाऊसाहेब धामणकर हे आपले पहिले खासदार होते आणि आपला मतदारसंघ होता भिवंडी. तो भिवंडीपासून सुरू व्हायचा, संपूर्ण रेल्वे लाईननी खोपोली, लोणावळा, वडगाव, गोरेगाव आणि देहूरोडला जाऊन तो संपत होता. भाऊसाहेब धामणकर.
नंतर सावंत साहेब, एस बी सावंत, गणपतराव बाबाजी सावंत, मानपुरे साहेब, दिबा पाटील, के टी पाटील.
निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच आम्हाला सर्वांना स्पष्टपणे सूचना केलेल्या होत्या की आपले मावळ लोकसभेचे संभाव्य उमेदवार माननीय आप्पासाहेब बारणे आणि अतिशय ताकदीने आपल्या पक्षाचा उमेदवार आहे असं समजून आपणा सर्वांना महायुतीचं काम करायचं आहे, आप्पासाहेब बारणेंचं काम करायचं आहे. गेले काही वर्ष आपण एकमेकांच्या विरोधात लढलो जरी असलो तरी बारणे साहेबांनी कधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना दुखावलं नाही, उलटा काही काही वेळ प्रसंगी आपल्या सर्वच कार्यकर्त्यांना त्यांनी मदत केली.
दत्तात्रय मसूरकर यांनी खोपोली शहराला आवश्यक असणाऱ्या विकास कामांबाबत अपेक्षा व्यक्त केली. सुरेखा खेडकर, अंकित साखरे, विजय पाटील यांनीही यावेळी भाषणे केली. या बैठकीस ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर, कर्जत विधानसभा मतदारसंघ प्रमुख सुधाकर घारे, शिवसेना संपर्क प्रमुख विजय पाटील, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, खोपोली शहर अध्यक्ष मनीष यादव, ज्येष्ठ नेते बाबू पोटे, ॲडव्होकेट अमोल पाटील, माजी नगरसेवक महादू जाधव, माजी नगरसेवक मंगेश दळवी, रमेश जाधव, खालापूर शहराध्यक्ष संतोष गुरव, महिला आघाडी शहराध्यक्ष वैशाली जाधव, माजी नगरसेविका केविना गायकवाड, शिल्पा सुर्वे, अंजू सरकार, सुरेखा खेडकर, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष स्वप्नील पालांडे, कर्जत युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, शुभम सकपाळ, शुभम शिर्के, शेलार, पवार, रवींद्र घारे, अल्पेश थरकुडे, साजिद मालदार आदी उपस्थित होते. Bureau report, news forty six Raigad, Khopoli.